नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ॲमेझॉन या कंपनीकडनं मित्रांनो तुम्हाला ही जॉब करण्याची संधी मिळणार आहे. पूर्णपणे या ठिकाणी वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. घर बसल्या तुम्ही या ठिकाणी काम करू शकणार आहे. कंपनीकडनंच तुम्हाला लॅपटॉप सुद्धा प्रोव्हाइड केला जाणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, असोसिएट रिटेल प्रोसेस या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी ही माहिती वाचू शकता. जॉब रिस्पॉन्सिबिलिटी काय असणार आहे, तर तुम्हाला या ठिकाणी प्रोडक्टचं या ठिकाणी मॉनिटर करायचं आहे. त्यासोबतच प्राइसिंग ॲनालिटिक या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. ऑपरेशन टीमसोबत या ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे. तर या पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर बॅचलर डिग्री झालेली आहे तुमची, कुठल्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. पदासाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अप्लाय नाववरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं ॲमेझॉनवरती जॉब अकाउंट असेल तर डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. जर तुमचं ॲमेझॉन जॉब अकाउंट नसेल तर तुम्ही या ठिकाणी जॉब अकाउंट या ठिकाणी क्रिएट सुद्धा करू शकता. डायरेक्टली तुम्ही लॉग इन विथ गुगलवरनं सुद्धा लॉग इन करू शकता. जर अकाउंट नवीन क्रिएट करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्रिएट ॲमेझॉन जॉब अकाउंट यावरती क्लिक करून जॉब अकाउंट तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीस तुम्हाला या ठिकाणी पे करायची नाही आहे. व्हर्च्युअल जॉब अपडेट आहे मित्रांनो, वर्क फ्रॉम होम असणार आहे. घर बसल्या तुम्ही काम करू शकणार आहे. सिस्टीम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची अप्लाय लिंकसुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी ही सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.